दिवे दोन असतात पण प्रकाश मात्र एक असतो. दिवे दोन असतात पण प्रकाश मात्र एक असतो. डोळे दोन असतात पण दृष्टी मात्र एक असते. डोळे दोन असतात पण दृष्टी मात्र एक असते. ओठ दोन असतात पण ओठातून निघणारे शब्द मात्र एक असतात. ओठ दोन असतात पण ओठातून निघणारे शब्द हे मात्र एकच असतात आणि ते शब्द इतरांच्या हृदयाला स्पर्श करून जाणारे आणि हृदयात घर करून बसणारे असतात. त्याचप्रमाणे या निरभ्र आकाशात मंदपणे विहार करणारे माझे मित्र आणि मैत्रिणी तसेच येथील आदरणीय मान्यवर यांना माझा प्रणाम. आपल्या आयुष्यात काहीतरी ध्येय असतं आणि तोच यशाचा डोंगर चढण्यासाठी कोणाचा तरी आदर्श डोळ्यांसमोर असणं हे फार महत्त्वाचं असतं. त्याचप्रमाणे आपल्या सर्वांचेच आदर्श आणि आपल्या सर्वांचेच गोल्ड मॉडेल असणारे असे कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जीवनावरील विषय मांडत आहे आज मी तुमच्या समोर कुमारी श्रावणी अभिजित गुरव. रयतेमधून नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. रयतेमधून नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह आकाशाला भिडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह आकाशाला भिडतो आहे. रयतेमधून अजूनही विश्वास वाढतो आहे. रयतेमधून अजूनही विश्वास वाढतो आहे. सर्वात मोठं काय असतं ते म्हणजे विश्वास मिळवणं आणि याच विश्वासाच्या बळावर अण्णांनी चार ऑक्टोबर एकोणीसशे एकोणतीस रोजी आशिया खंडातील सर्वात मोठी रयत शिक्षण संस्था स्थापन केली, ज्यामधून अनेक विद्यार्थी घडून गेले आणि अनेक विद्यार्थी घडत आहेत. अण्णांच्या कर्मवीर युगाची सुरुवात ही बावीस सप्टेंबर अठराशे सत्याऐंशी रोजी झाली. शेतकरी कुटुंबात जन्माला आले जन्माला आलेले अण्णा हे ग्रामीण भागातील शिक्षण चळवळीचे जनक म्हणून ओळखू लागले, तसेच कर्मवीर महर्षी म्हणूनही त्यांना ओळखले जाऊ लागले.
इकडून घेता काय जरा ओ मॅडम.
म्हणूनच त्यांच्या आयुष्यावरील काही ओळी मी तुमच्या समोर सादर करीत आहे. धन्य धन्य ते भाऊराव ज्यांनी घेतला या रयतेच्या मनाचा ठाव. धन्य धन्य ते भाऊराव ज्यांनी घेतला या रयतेच्या मनाचा ठाव. शिक्षण झाले सहावी पर्यंतचे पण संस्थापक झाले रयत संस्थेचे. शिक्षण झाले सहावी पर्यंतचे पण संस्थापक झाले रयत संस्थेचे. पेरले बीज अंकुरले रोपटे झाले आज त्याचे वटवृक्ष. पेरले बीज अंकुरले रोपटे झाले आज त्याचे वटवृक्ष. मग हवी ती कशाला साक्ष, मग हवी ती कशाला साक्ष. मंत्र आपुला कमवा शिका शिष्याने घेतला अनाथालया. एक एक रत्न तो घडिला, एक एक रत्न तो घडिला. कर्मवीर महर्षी म्हणून इतिहास त्यांनी रचिला. कर्मवीर महर्षी म्हणून इतिहास त्यांनी रचिला.
झोपडी झोपडीतून पेटवला त्यांनी ज्ञानाचा दिवा, आयुष्यभर केली त्यांनी समाजसेवा. झोपडी झोपडीतून पेटवला त्यांनी ज्ञानाचा दिवा, आयुष्यभर केली त्यांनी समाजसेवा. म्हणूनच लोकांनी दिली त्यांना पदवी कर्मवीरांची. स्वावलंबी शिक्षण हेच ध्येय आहे उराशी. म्हणूनच लोकांनी दिली त्यांना पदवी कर्मवीरांची. स्वावलंबी शिक्षण हेच ध्येय आहे उराशी. एके दिवशी अण्णांच्या घरी सगळी मंडळी जेवायला बसलेली होती. तेवढ्यात अण्णांच्या घरी पाहुणे आले. इकडच्या तिकडच्या गप्पा चालू झाल्या. पाहुण्यांनी अण्णांच्या वडिलांना विचारले, हे तुमचे सुपुत्र काय काम करतात? तेव्हा अण्णांचे वडील म्हणाले, काही नाही, पोटभर जेवायचं आणि गावभर फिरायचं एवढंच येतंय. पतीच्या या अपमानाला पत्नी लक्ष्मीबाई यांच्या डोळ्यातून झरकन पाणी आले. तो डोळ्यातील पाण्याचा थेंब हा जेवणाच्या ताटात पडला. हे पाहून कर्मवीर तिथून उठून बाहेर निघून गेले. आणि तेव्हाच तेव्हाच त्यांनी ठरवलं की आता काहीतरी करायचं, काहीतरी करून दाखवायचं, आता लढायचं. त्यांनी समजावलं स्वतःला आणि शिकवलं, सांगितलं इतरांना. काळ्या आईचा लेक तो कधी संकटापुढे झुकलाय का? काळ्या आईचा लेक तो कधी संकटापुढे झुकलाय का? कितीही तापला सूर्य तरी समुद्र कधी आटलाय का? कितीही तापला सूर्य तरी समुद्र कधी आटलाय का? कष्ट करायची जात आपली आपल्यालाही शिकलं पाहिजे. कष्ट करायची जात आपली आपल्यालाही शिकलं पाहिजे. पिंपळाच्या रोपासारखं त्या पाषाणात टिकलं पाहिजे. पिंपळाच्या रोपासारखं त्या पाषाणात टिकलं पाहिजे. संघर्षाने जिंकला पाहिजे पुन्हा एकदा यशांचा गड. संघर्षाने जिंकला पाहिजे पुन्हा एकदा यशांचा गड. आयुष्याची लढाई फक्त हिमतीने लढ. आयुष्याची लढाई फक्त हिमतीने लढ. अण्णांनी त्यांच्या आयुष्याची लढाई लढायला सुरुवात तर केली होती, पण त्या भयानक काळामध्ये संकटांचा डोंगर हा फारच मोठा होता. पण थांबतील ते अण्णा कसले? त्यांनी मनाशी ठरवलेलंच होतं की प्रयत्न केले की यश हे मिळते, आणि याच प्रयत्नांच्या बळावर त्यांनी यश हे संपादन सुद्धा केलं. कधी कधी अपयश सुद्धा पचवावं लागतं, त्या पचवावं लागतं. त्या काळात मन खचतं, पण त्या खचलेल्या मनाचा स्वतःवर विश्वास असणं फार गरजेचं असतं, फार गरजेचं असतं. म्हणून अण्णांनी त्यांच्या खचलेल्या मनाला सावरलं आणि ते म्हणाले, नसेल कोणी संगतीला तर एकटं तुला लढायचं आहे. नसेल कोणी संगतीला तर एकटं तुला लढायचं आहे. अपयश हे तुझं अविश्वास नसून तुला यशासाठी लागलेली ठेच आहे, तुला यशासाठी लागलेली ठेच आहे. जळावंच लागेल तुला हा मोठा अंधार विझवायला, जळावंच लागेल तुला हा मोठा अंधार विझवायला. अशक्य असं काहीच नाही, कारण ध्येय आता दूर नाही. अशक्य असं काहीच नाही, कारण ध्येय आता दूर नाही. का करतोस तू त्या विचार झोपलेल्या लोकांचा? का समजतोस तू स्वतःला कमजोर? आधार नाही दिला ज्यांनी त्या विसरलेल्या नात्यांचा, आधार नाही दिला त्यांनी त्या विसरलेल्या नातांचा, का करतोस विचार तू त्या लोकांचा, का करतोस विचार तू त्या लोकांचा, असं म्हणून अण्णांनी चार ऑक्टोबर एकोणीसशे एकोणतीस रोजी आशिया खंडातील सर्वात मोठी रयत शिक्षण संस्था ही लोकांच्या विश्वासाच्या बळावर आणि पत्नी लक्ष्मीबाई यांच्या साथीने उभारली. त्या काळातही एका धनिकाने त्यांना विचारले, या कॉलेजला खूप मोठी देणगी देतो, पण या कॉलेजला लावलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव बदलून माझ्या वडिलांचे नाव लावा. हे ऐकताच कर्मवीर तिथे म्हणाले, नाही, हे कदापि शक्य होणार नाही. एक वेळ स्वतःच्या जन्मदात्या बापाचं नाव बदले, पण या विद्यालयाला दिलेलं छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव हे कदापि बदलले जाणार नाही. म्हणूनच त्यांना लोकांनी असे असे ठणकावून सांगणारे कर्मवीर भाऊराव पाटील हे एक स्पष्ट वक्ते होते. म्हणूनच लोकांनी त्यांना कर्मवीरांची पदवी बहाल केली. भारत सरकारने पद्मभूषण तसेच पुणे विद्यापीठाने दिली अशी पदवी देऊन त्यांना सन्मानित केले. झोपडी झोपडीतून पेटवला ज्यांनी ज्ञानाचा दिवा, अशा थोर थोर समाज सुधारकांचे निधन हे नऊ मे एकोणीसशे एकोणसाठ रोजी झाले. बहुजनांच्या शिक्षणाचा वटवृक्ष बनून बहुजनांच्या शिक्षणाचा वटवृक्ष बनून गोरगरिबांवर धरली तुम्ही सावली, गोरगरिबांवर धरली तुम्ही सावली. धन्य धन्य ते भाऊराव, बनले जगाची माऊली, बनले जगाची माऊली. धन्यवाद.
धन्यवाद.